नागपूर जिल्ह्यातील नरखेड हे गाव एकेकाळी संत्र्यासाठी प्रसिद्ध होतं. इथला संत्रा दिल्ली, मुंबई, देशाच्या अनेक कानाकोपऱ्यात जात होता. पण आज जर या नरखेडचा विचार केला तर या नरखेडचं जे जुनं वैभव होतं ते पूर्णपणे हरवलेलं आहे. यामागं अनेक कारणं आहेत. त्या कारणांचा विचार आज आपण अर्थात करणार नाही आहोत, तो कधीतरी नंतर करू. परंतु आज या व्हिडिओमध्ये मी आज एका अशा पत्रकाराचा आपल्याला परिचय करून देत आहे, ज्या पत्रकारानं गेल्या काही दिवसामध्ये, गेल्या काही वर्षांमध्ये नरखेडचे अनेक प्रश्न पत्रकारितेच्या माध्यमातून उचलले, पत्रकारितेच्या माध्यमातून जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यासमोर आणले आणि नरखेडला पुन्हा जुनं वैभव मिळावं, जुने दिवस नरखेडचे परत यावे, इथला जो नागरिक आहे त्याला सुखाचे दिवस यावेत म्हणून या पत्रकारानं अतिशय मनापासून प्रयत्न केला आहे आणि सध्या सुरू आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपक वानखेडे आपल्या सर्वांचं माझ्या Kulswamini Media या यूट्यूबमध्ये मनापासून स्वागत करतो आहे. आज ज्या पत्रकाराविषयी आपण सर्वांना मी सांगत आहे त्या पत्रकाराचं नाव आहे सुनील मोहोड. सुनील मोहोड हे नरखेडचेच अगदी सुरुवातीपासूनचे रहिवासी आहेत. गेल्या कितीतरी वर्षांपासून ते सामाजिक कार्यात, राजकीय कार्यात आणि इतर शैक्षणिक कार्यात या सर्व कार्यामध्ये हिरारीनं भाग घेतात आणि त्यामध्ये आपला सिंहाचा वाटा देतात. आज नरखेडचे अनेक प्रश्न आहेत. आज आपण विचार केला तर नरखेडच्या आजूबाजूचे जे तालुके आहेत, म्हणजे अमरावती जिल्ह्यातला वरुड तालुका आहे किंवा नागपूर जिल्ह्यातला लगतचा काटोल तालुका आहे किंवा पलीकडला पांढुर्णा जिल्हा आहे, हे अतिशय समृद्ध झाले, पण त्या मानानं नरखेड मागासलेलं राहिलं. या गोष्टीची सुनील मोहोड यांना जाणीव आहे. आपल्या गावातले लोक, त्यांचं जीवन ह्याच्या वाट्याला एक अंधार येतो आहे हे त्यांना प्रकर्षाने जाणवते आणि त्या सर्व गोष्टींना ते आपल्या लेखणीच्या माध्यमातून लोकांच्या समोर आणत आहे. नवरात्राच्या या दिवसामध्ये त्यांनी केलेला एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप गाजला. नरखेड शहरामधलं ऋषीश्वर मंदिर आणि पंढरीनाथ महाविद्यालयाचा एक महत्त्वाचा चौक या दरम्यान जो एक रस्ता होता त्या रस्त्यावर नवरात्राच्या या दिवसामध्ये अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. परंतु हा विषय सुनील मोहोड यांनी धरून लावला आणि प्रशासनाने त्याची दखल घेऊन आज हे लाईट पथदिवे पुन्हा सुरू झालेले आहेत. प्रश्न कुठलाही असो, प्रश्न शेतकऱ्यांचा असो, प्रश्न ST बसेसचा असो, प्रश्न विद्यार्थ्यांचा असो किंवा अवतीभोवतीच्या गावांमधले जे गोरगरीब कष्टकरी जी जनता आहे त्यांचे जर काही प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्न सुनील मोहोड यांनी गेल्या कितीतरी दिवसांपासून उचलून धरले आहेत. नवराष्ट्र या वृत्तपत्राचे ते वार्ताहर आहेत.
आणि यापूर्वी पण त्यांनी अनेक वृत्तपत्रांमध्ये काम केलेलं आहे. सुनील मोहोड यांच्या बाबतीत आणखी सांगायचं झाल्यास ते उच्च शिक्षित आहेत आणि असा उच्च शिक्षित माणूस पत्रकारितेमध्ये आल्यानंतर त्याला समाजाच्या भावना, समाजाचे प्रश्न हे प्रश्न कळतात आणि जे प्रश्न सुनील मोहोड यांना आजपर्यंत कळले ते त्यांनी अतिशय जिव्हाळ्याने या ठिकाणी मांडलेले आहेत. रस्त्याचे प्रश्न असो, गावातल्या पाण्याचे प्रश्न असो किंवा आणखी जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना घेऊन गेल्या कित्येक दिवसापासून त्यांची एक यशस्वी पत्रकारितेची वाटचाल सुरू आहे. या सर्व कार्यासाठी सुनील मोहोड यांची अनेक संस्थांनी पण दखल घेतली आहे. अनेक संस्थांनी त्यांना पुरस्कृत केलं, अनेक सामाजिक संस्थांनी त्यांना पुरस्कृत केलं. त्यांचं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातलं काम हे आज अग्रक्रमावर आहेत आणि म्हणूनच सुनील मोहोड यांचा नावाचा एक नावलौकिक या दिवसामध्ये या शहरामध्ये आहे. सुनील मोहोड यांच्या पाठीशी खूप साऱ्या शुभेच्छा जनतेच्या अर्थात आहेत. येणाऱ्या दिवसांमध्ये त्यांनी सर्व प्रश्न जे आहेत ते निकाली लावावेत आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून. सुनील मोहोड यांनी येत्या दिवसामध्ये आपले जे जनप्रतिनिधी आहेत त्यांच्यासमोर आपले प्रश्न पत्रकारितेच्या माध्यमातून मांडावेत, या गावाचे प्रश्न मांडावेत आणि या गावाला जुनं एक सुखवैभव पुन्हा कसं प्राप्त होईल या दृष्टीतून त्यांनी अग्रेसर राहावं. आम्ही खूप साऱ्या शुभेच्छा सुनील मोहोड यांना देतो. पुन्हा भेटू कुलस्वामिनी मीडियाच्या एका दुसऱ्या भागामध्ये, तेव्हा नरखेडच्या एका वेगळ्या व्यक्तिमत्वाचा मी आपल्याला परिचय करून देईल. धन्यवाद.